भंडारी समाज समितीची निवडणूक लढवण्याचे अधिकार सर्व समाज बांधवांकडे असून सर्वांनी एकसंघ राहून समाजासाठी काम करण्याचं आवाहन अध्यक्ष अशोक नाईक यांनी केलं. कोरोना काळात मागील समिती ही ऑनलाईन पद्धतीनं निवडून आल्यानं ती बेकायदा असल्याचा आरोप उपेंद्र गावकर यांनी केला होता. या प्रश्नी अध्यक्ष अशोक नाईक यांनी न्यायालयात दाद मागून समितीवर झालेले आरोप खोडून काढले.
आमी ही जी कमिटी आहा ती इलिगल आहा म्हणून कित्याक आमी ऑनलायन घेतली. देशाचो प्रधानमंत्री सुद्दां ऑनलायन त्या वेळाचेर उलयलो. दुसरो ऑपरेशन जी पळय जाली मोठी मोठी तो डॉक्टर सुद्दां ऑनलायन उलयलो. चीफ जस्टीस ऑफ इंडिया तो कोरोना टायमाचेर ऑनलायन उलयलो. तेंचे कडेन घटनेनी आशिल्लें फक्त भंडारी समाजाक ऑनलायन गरज आसा म्हणजे कोण चड शिकल्या. आज एसेंब्लीन आन्सर सुद्दां ऑनलायन येता, ते पोस्ट करून लेटर करून धाडून दिना, ऑनलायन धाडटा. थंय ऑब्जेक्शन हाडा मरे तुमी. ऑनलायन ही गरजेची आसा. हे ऑनलायन कित्याक केल्या? एमर्जन्सीक लागून ही ऑनलायन केल्ली आसा. आजचें लेटर काणकोणा पावना म्हणून ते ऑनलायन घातले जाल्यार आतां एक 5 मिनटां भितर तुका पावता. हो ताचो अर्थ आमचे लोक शिकलेले आसा ते पसून जर आजून ह्या वेळाचेर ऑनलायन म्हणटलें कितें समजना, दुख्ख दिसता. आनी हेजे फुडें आमी कितें सांगू? कित्याक आमी खंय तरी डेवलपमेंट आमचो समाज जावचो, समाजाक नवी तरी दिशा मेळची म्हणून सगळे तरेचे आमी वेगळे वेगळे प्रोग्राम आमी केले. हांगा CCTV camera बसयला, हॉलान आमच्या म्हापसा थंय CCTV camera बसयला. ह्यो सगळ्यो गोश्टी आमी कित्याक करता की आमी त्या इलेक्ट्रॉनीक मिडियाचेर आमी वचपाक जाय. 5 जाणांचें काम एकटो करपाक हें आमी शिकचें पडटलें हेजे कडेन. आनी म्हळ्यार सगळें आमी काम करता. आमची सगळी टीम जी आसा, कमिटी आसा, एक संघ आनी वांगडा रावन आमी प्रत्येक गोश्टी आमी करता. आनी म्हणून आज हें म्हाका सिद्ध जालें, म्हाका शक्य जालें की हें काम आमी करूं शकता म्हणून. आनी अशें जर सगळ्यांच्या समाजाचो खंय कोणी आसूं एके कडेन येत आनी एक कडेन जर रावत जाल्यार आमी खूब कितें करूं शकतले हें म्हाका दिसता. ताका लागून आमी सगळे तुमकां सगळ्यां कडेन उलो मारता, कोणी कमिटीचेर या, कोणी रावा, कोणी आमदार जाया, पूण एक संघ रावन एकामेका मदत करा. फाटले खेपे इलेक्शन जालें, श्रीपाद भाऊक लागून आमी भोंवले कित्याक तो समाजाचो म्हणून. रवी नायक असेंब्लीक क्वेशन असेंब्लीक हें जालें, इलेक्शन जालें, थंय आमी पावले की आमच्या समाजाचो म्हणून. श्रीपाद भाऊच्या लागून एका सुभाष शिरोडकार लागून गेले. ह्यो गोश्टी पळय आसा ते विचार करून आमी करता. आमी स्टेजीर वचना, पूण आमचो जो ग्रूप आसा, आमची ज्यो कमिटी आमी तांकां सांगता ह्या मनशाक मत मारपाक जाय आनी ते आमी करता. न्हू तिसरे वर्सा सुरू जातलें. तो आमचो हक्क आमी म्हणटा की झगडा पाकिस्तानान मुसलमान मुसलमान वांगडा झगडटा आनी गोंयान भंडारी वांगडा भंडारी झगडटा. ह्यो आमकां आशिर्वाद, हे आमचे खरें म्हटल्यार आमकां आशिर्वाद दिला पळोवपाक गेले जाल्यार हितून कांय आमी समाज वाडोवपाक पळयता आनी कांय जाण लोक आसा ते डिवायड करूंक सोदता. एक कितले तरी ग्रूप आशिल्ले, आमी सगळे कम्युनिटी कडेन वचून एक संघटीत 6 वर्सां करून घेतले. तेजे आज खंयूय तुमी प्रोग्राम पळया, सक्सेसफूल आमी प्रोग्राम करता. अशें न्ही की तो गेल्या कोण ना कोण येवना. गेले 6 वर्सां आमी तो प्रोग्राम केलो की गेल्ले 60 वर्सां प्रोग्राम जावना, हें हांव तुमकां ठामपणे सांगूंक सोदता. कित्याक आमची सगळी कमिटी वांगडा आसा आनी एक चित्तीन एक तळमळीन काम करता समाजाचें काम म्हणून. सगळ्यांनी एक कडेन येवचें, इलेक्शन बाजूक दवरून किंवा इलेक्शनाची प्रक्रिया सुरू जातकीर तुमचो पॅनल तुमी दवरा, 15 पॅनल करा, आमकां कांय दुख्ख ना, पूण बरें फेर इलेक्शन जावचें. तो कोणीय येवं मागीर त्या आपले परीन कापासाद दाखोवन तो काम करूं आनी त्या प्रमाणे जर काम केलें जाल्यार हो समाज हो फुडें सरतलो, जाल्यार फुडें खूब कठीण आसा आमकां. पुरो मायग्रेशन वाडटलें. आतां आमी दामून धरलां, नायक बी सर्टिफिकेटी बोगस दिताले, बंद केले. आतां फुडें दुसरो येतलो तो तेचो विचार वेगळो आसतलो, ते आमी कांय सांगूंक शकना. म्हणून आमी जर एके कडेन रावन हें काम करीत जाल्यार सगळें जातलें.